रामकृष्ण हरी मंडळी, येणाऱ्या काही दिवसामध्ये समस्त महाराष्ट्र हा रंगणार आहे वारीच्या रंगांमध्ये आणि वारीची चाहूल ही जिथनं लागते ते म्हणजे आपली अलंकापुरी. आणि आज अलंकापुरीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा बहुमान ज्या कुटुंबांना मिळालेला आहे त्याच कुटुंबाच्या मुलाखतीसाठी आपण इथं उपस्थित आहोत. तर आपण जेव्हा पालखी सोहळ्यामध्ये महारा माऊलींची पालखी बघतो त्यावेळेस सर्वांचं लक्ष जातं ते मानाने उभ्या असणाऱ्या बैलांकडे. त्यांचं सौंदर्य, त्यांची नम्रता, त्यांच्यामध्ये असणारी करुणा आणि साक्षात पांडुरंगाचं त्यांच्यामध्ये दिसणारं रूप हे आपल्या सगळ्यांना दिसतं. पण त्याच बैलजोडांची काळजी कशी घेतली जाते, त्यांची निवड कशी केली जाते, त्यांची सेवा करणारे लोक कोण असतात, याची संपूर्ण माहिती घेण्यासाठी आपण आज इथं आलोय. तर सर्वप्रथम मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही तुमचा परिचय द्या.
हां हां माझं नाव ऋषिकेश अर्जुन घुंडरे. हा माझा मोठा भाऊ सचिन बाळासाहेब घुंडरे, त्यावेळी सायनी सचिन घुंडरे. ही माझी मिसेस, ही माझी चुलती आहे आणि ती माझी बहीण आहे. असा आमचा परिवार आहे.
जेव्हा तुम्हाला कळलं की या वर्षीचा मानाचे बैल हे घुंडरे पाटील परिवार प- परिवाराकडे आहेत, तर सर्वात पहिला विचार तुमच्या डोक्यामध्ये काय आला?
खरं तर आम्हाला हा जो मान मिळाला त्याबद्दल आम्हाला इतका आनंद झाला. साक्षात आम्ही आठ ते नऊ दिवस आम्ही दोघं भाऊ ज्या दिवसापासून अर्ज केला त्या दिवसापासून आम्हाला रात्री दोन वाजेपर्यंत आम्ही फिरायचो सगळ्या बैल समितीकडे की बाबा आमची बैलं लावा, हे करा, असं आम्ही खूप फिरलो. आणि ज्या दिवशी आम्हाला कळलं की आमचं लागलंय त्या दिवशी आमची झोपच उडाली होती की आम्हाला इतका आनंद झाला की आता झोप नाही आली तरी चालेल, पण आम्हाला सेवा ही करायची इथून पुढे. आमच्या मागच्या पिढीमध्ये आम्हाला आठवत नाही की आमच्या घरातली बैल गेली असेल ती, ते हे आम्हाला पहिल्यांदाच आमच्या घरात मान आलेला आहे आमच्या घराण्याला.
तर माझा पुढचा प्रश्न आहे सचिन दादा तुम्हाला की जेव्हा तुम्ही बैल शोधत होता तेव्हा तुमच्याकडे अशी कोणती चेकलिस्ट होती, तुमच्या मनात काय प्रतिमा होती की हे नियम आहेत जे बैल शोधताना आपल्याला पाळायचेच आहेत?
बैलांची निवड आहे आम्ही त्यांची हाईट, एकसारखी शिंग, त्यांचं छाती, वशिंड आणि पांढरं पांढरी बैल आणि मारीत नाही अशी बैल आम्ही घेतलेली आहे. आता ही शांत स्वभावाची बैल आहे. गेल्या वर्षी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीला ही बैल गेली होती. मग या बैलांना रथ वाढण्याचा अनुभव आहे आणि ही बैल आम्ही निखिल शेठ, सुरेशदादा कोरडे यांच्याकडून ही खरेदी केलेली आहे. हा आमदार आहे आणि इकडं मल्हार आहे आणि दुसरा जोड आहे तो बाहेर पाठवलेला आहे, तो सागर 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 शेठ नाणेकर, उत्तमनगर खडकवासला यांच्याकडूनही आम्ही दोन एक्कावन्नला खरेदी केलेला आहे.
तर माऊलींच्या विशेष बैलजोडीची काळजी तुम्ही कशी घेतली जाते?
विशेष काळजी म्हणजे आम्ही बैलांचा सराव घेतला जातो. त्याच सकाळी आठ वाजता आम्ही बैल सोडतो दावणीतनं. रानात श- आठ ते बारा पर्यंत त्यांचा सराव घेतला जातो शेतीत, म्हणजे जेणेकरून बैलांचा दम वाढावा, बैल चालताना हे नाही झाली पाहिजेत, यासाठी सराव घेतला जातो. त्यानंतर घरी त्यांना गोट्यावर घेऊन आलो की एक तासभर विश्रांती देतो. दुपारी दोन ते तीन या वेळात एक तास बैलांसाठी एक पोनी म्हणून प्रकार असतो, पाण्यामध्ये पोहायला सोडतो बैल, त्याच्यामुळे बैलांच्या शेराबिरा सगळं मोकळ्या होतात, जेणेकरून त्यांना कसला त्रास नाही, दम वाढतो त्यांचा. तिथून आणल्यानंतर परत सहा वाजता एक तासभर त्यांचा सराव घेतला जातो बैलगाडीला. तर बैलगाडी साधारण एक सात ते आठ किलोमीटर आमचे सहकारी मित्र आहे ते सगळे त्यामध्ये बसवतो, जेणेकरून बैलांना एक टनभर बोजा वाढण्या वाढता आला पाहिजे, या हिशोबाने आम्ही त्यांचा सराव घेतो.
जेव्हा तुमच्या कुटुंबाला ही सेवा करण्याची संधी मिळाली आणि त्याचं नेतृत्व हे तुमच्या नवीन पिढीच्या हातात आलं, तेव्हा तुम्हाला कसं वाटतंय?
आनंद वाटतो. आमच्या मालकांची इच्छा होती रथाला बैल जोडायची, पण त्यावेळेस काय लागलीच नाही. आता मुलांनी आणि पुतण्यानी पूर्ण केली, तर त्या त्याच्यात आनंद वाटतो.
तर तुमच्यासाठी कुटुंब म्हणून आणि एक वारकरी म्हणून वारीमध्ये भाग घेण्याचा अनुभव एकंदरीत काय असतो?
मी लहानपणापासून इथलीच असल्यामुळे वारीची ओढ आम्हाला कायमच असती. छान वाटतं पहिल्यापासनं. स्वतःला आम्ही नशीबवान समजतो की आम्हाला माऊलींची ही सेवा करण्याची संधी मिळाली आणि माऊली ही सेवा कायम आम्हाला देव ही इच्छा.
तर तुम्ही मल्हार, आमदार, शंभू आणि माऊली यांच्या जेवणाचं नियोजन काय केलंय? त्यांच्या आहाराबद्दल तुम्ही काय विशेष काळजी घेता?
सकाळी पहाटे चार वाजता आंबवण भिजवलं जातं. त्यानंतर सहा वाजता बैलांना ते दिलं जातं. त्यानंतर मकाची कुट्टी जाती. दुपारी मग बैलांना वैरण दिली जाती. तर संध्याकाळी परत सहा वाजता बैलांना पेंड, शेंगदाण्याची पेंड दिली जाते.
तर तुमच्या माहेरी हा बहुमान भेटलेला आहे, तर या घरची लेक म्हणून तुम्हाला कसं वाटतंय?
मला खूप छान वाटते आणि अभिमान सुद्धा वाटतोय. आज दोन्ही भावांनी सुद्धा खूप प्रयत्न केले. खूप दिवसापासून अ, इच्छा होती की माऊलींच्या रथाला बैल लागावी आणि त्या प्रयत्नांना यश मिळालेलं आहे, त्यामुळे खूप आनंद वाटतोय.
तर अण्णा, तुमच्या इतक्या वर्षाच्या अनुभवातनं वारी तुमच्यासाठी नेमकं काय?
वारी ही आम्हाला माऊलीच्या आणि स्वामींच्या कृपा आशीर्वादाने मिळालेली आहे आणि वारी ही अनुभवता वारीला गेल्याशिवाय अनुभव त्याचा येणार नाही. एवढं आम्हाला हा मान मिळाला याचा आम्हाला अभिमान आहे.
एक वारकरी म्हणून या सगळ्या अनुभवाबद्दल तुम्ही काय सांगाल?
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा सातशे पन्नासवा जन्मोत्सव सोहळा आहे आणि त्या निमित्ताने आणि त्या कालावधीमध्ये आम्हाला जे कुटुंब घुंडरे कुटुंबाला जो मान मिळाला आणि त्याचं भाग्य हे सर्व घुंडरे पाटील परिवाराला मिळालं. त्यामुळे आम्ही आमचं कुटुंब अत्यानंद आणि आनंदाचा असा वर्षाव चालू झालेला आहे.
आणि सदर ही व दोन्ही ब चारही बैल आणि आठही बैल ही पंढरपूर पुणे ते आळंदी ते पंढरपूर आणि पंढरपूर ते आळंदी पूर्ण करणार आहेत. आणि ती अ, सगळी आमच्या घुंडरे पाटीलाची जी बैल आहे आठ, ती आमची एकत्र कुटुंबाची आहे. त्यामुळे आमच्या कुटुंबाला जो आनंद झाला तो कधी गगनात न मावळणारा असा आनंद आहे. त्यामुळे एक वारकरी या नात्याने सांगतो, आत्तापर्यंत जे आम्ही माऊलीला स्मरण करून सांगत होतो, जे आमची बैल माऊलींनी लावावं आणि ती आमची अपेक्षा पूर्ण केली. त्यामुळे आम्ही अत्यंत आनंदी आहोत.
आपण संवाद साधणार आहोत माऊलींच्या बैलांच्या सेवेकरींसोबत. तर माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की जेव्हा तुम्ही बैलांसोबत असता, जेव्हा तुम्ही त्यांची कसरत वगैरे करून घेता, तर तेव्हा तुमची भावना काय असते? तुम्ही काय काय प्रयत्न यांच्यासाठी करत असता?
आम्ही रोज स- सगळेजण येतो गोट्यावरती, बैलांचा व्यायाम करून होतो. ऋषी भाऊला आणि सचिन भाऊला मान मिळाला आहे, ह्याबद्दल आम्हाला आनंद आहे. यांच्यामुळे आज सगळ्या पोरांना बैलांची सेवा सेवा करण्याचा चान्स मिळतो की रोज पोरं गोट्यावर येतात, बैलांचं खाण्यापिण्याकडे लक्ष देतात, त्यांना टायमिंगवरती वेळेवरती रतीब देतात. परत अशा ठिकाणी बैलगाडीला झोपतात, दहा दहा पाच पाच किलोमीटर लांब बैल हाकीत नेतात. वावरात नांगरणीचं काम असेल, शेतात कुळवा म्हणजे कुळवाचं काही काम असेल, हे सर्व पोरं मिळून कुणी ना कुणी येऊन रोजच्या रोज काम करून जातं. ह्यामुळे बैलांची पण पोरांना रथासंग जाण्या पंढरपूरला जाण्याची सेवा घडली आणि ह्यामुळे नाही का अशा प्रकारे सगळेजण सेवा करतात.
सचिन भाऊ आणि ऋषी भाऊला बैलाचं मान मिळाल्यामुळे आम्हाला बैलांची आणि माऊलींच्या वारीत अ, सेवा करण्याचा भाग्य लाभलं.
याआधी कधी आम्हाला म्हणजे अशी सेवा करायची संधी जास्त करून मिळाली नाही. आम्ही फक्त जायचो, बैलांसोबत फोटो काढायचो, एवढंच आम्हाला मिळायचं. पण या ह्या वर्षी आम्हाला ऋषीभाऊ आणि सचिन भाऊमुळे आम्हाला ना या बैलांची पण सेवा करायची संधी मिळाली, याचा खूप अभिमान वाटतो आणि ना प्रथमतः वारी करतोय याचा पण खूप आनंद वाटतोय.
तर मंडळी, हे होते मल्हार, माऊली, शंभू आणि आमदार. तर भेटूयात या वैष्णवांच्या सोहळ्यामध्ये पुन्हा एकदा माऊलींचे आशीर्वाद घेताना या बैलजोड्यांना. तोपर्यंत रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.